नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. निरूपा हॉलमध्ये बसलेली असते, तेवढ्यात पंकज आणि देविकाही तिकडे येतात. आता मात्र निरूपाचा जो पडलेला चेहरा असतो तो बघून देविका आणि पंकज तिला विचारू लागतात, काय झाले मम्मा नेमकं? तेव्हा निरूपा सांगू लागते, पंकज देविका तुम्हाला सांगते, तो पनोती सत्या साधासुद्धा नाही आहे, एक नंबरचा चॅप्टर आहे. अरे त्या रियाला ॲपल ज्यूस हवं होतं म्हणून त्या फुलवालीला मी सांगितलं तर मला खूप काही काही सुनावलं त्या सत्याने आणि वरनं मलाच ॲपल ज्यूस बनवायला लावलं. फक्त बनवायला नाही लावलं तर त्या रियाला शिकवायला लावलं आणि मी शिकवलं तिला, ॲपल ज्यूसही बनवलं, पण ते ना जरा पांचट झालं आणि 2 ग्लास झालं. पण ती रिया तोंडावरती मला म्हणाली तुम्हाला जमतच नाही आणि दोन्ही ग्लास माझ्या हातात देऊन निघून गेली. आणि मग या सत्याने माझं असं हसू केलं आणि जबरदस्तीने ते 2 ग्लास मला प्यायला लावले. असा आहे तो सत्या, साधासुद्धा नाही आहे, एक नंबरचा गुंड आहे, गुंडगिरी करत असतो निसता. त्याच वेळेस सत्या हॉलमध्ये येतो. आता सत्या तिथे सोफ्याच्या खुर्चीवरती बसतो. त्याने निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा सत्या लगेच निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं त्याला गुंडगिरी नाही म्हणत, त्याला सत्यागिरी म्हणतात. आता देविका, पंकज आणि निरूपा तिघेही रागाने सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता दरवाजातनं रिया आणि रवी येतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रिया आलीस तू, बसा बसा बसा. अगं तुला काही हवं आहे का, तुला काही मागवायचं आहे का, सांगू का काही बनवायला? त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, नाही नको, मला जरी काही हवं असेल ना तरी मी बाहेर ऑर्डर करेल, मागवून घेईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चालेल चालेल, मागव बाहेर ना आणि माझ्यासाठी पण मागव. आता रिया मात्र निरूपाकडेच बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो हा रिया, तुला जर काही मागवायचं असेल तर या निरूपासाठी सुद्धा मागव. कसं आहे, तुझ्याकडं सोनं असेल तर तुला सोनं पाहिजे, तुझ्याकडे कोळसा असेल तर तिला तो कोळसा पण पाहिजे. त्यामुळे तुला जर ॲपल ज्यूस प्यायचं असेल ना ते पण दे तिला, तुझ्याकडे जे काय असेल ते समद दे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण होती तू गप्प व्हायचा. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, आज हा सत्या जे काही वागलाय ना ते अगदी बरोबर आहे. बरं झालं या निरूपाला स्वतःला त्या रियाला काहीतरी शिकवायला लावलं. सतत इतर वेळेस दरवेळेस दुसऱ्यांवरती ऑर्डरी सोडत असते, हे बनव ते बनव. बरं झालं आज हिलाच बनवायला लावलं आणि ते हिला जमलंसुद्धा नाही, असे आता देविका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र हसू लागतो. तेवढ्यात निरूपा आता त्याच्यावरती ओरडणार. तेच दरवाज्यातनं सुजित कुमार आणि त्याची गुंड हजर झालेली असतात. आता मात्र सुजित कुमार आणि त्याची गुंड आलेली बघताच निरूपा मात्र घाबरते आणि सुजित कुमारकडे बघू लागते. त्याच वेळेस तोऱ्यातच सुजित कुमार आतमध्ये येतो आणि निरूपाला म्हणू लागते, ए निरूपा आता अति झालंय, मला आजच्याच माझे पैसे हवेत. कधी देणार आहे माझा हप्ता? आता मी हप्ता घेतल्याशिवाय इकडनं कुठेच जाणार नाही. तेवढ्यात निरूपा आता सत्याकडे बघू लागते. आता मात्र लगेच सुजित कुमार पाठीमागे वळून बघतो. आता सत्या त्याला नमस्कार करत असतो. सुजित कुमारजी साहेब नमस्कार, कसे आहात? आता सत्याला बघताच इकडे सुजित कुमार मात्र घाबरतो. अरे बापरे, हा सत्या घरीच आहे. नाही नाही नको, आज हप्ता वसूल करायला नको, मी उद्या येतो असे म्हणून आता सुजित कुमार तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस पळतच सत्या दरवाजापर्यंत जातो आणि सुजित कुमारच्या खांद्यावरती हात ठेवतच त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, सुजित कुमार तू कशाला आला होता इकडे? तेव्हा सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, ते म्हणजे आपलं नेहमीचंच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते नेहमीचं नको सांगू, आज नेमकं कशाला आला होता ते सांग. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, म्हणजे हप्ता वसूल करायचं काम आहे ना आपलं, मग तेच करायला आलो होतो, हप्ता वसूल करायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अच्छा म्हणजे निरूपाकडनं हप्ता वसूल करायला आला होता का? मग हे काय, निरूपा आणि तिचा तो शिकलेला MBA झालेला पोरगा लय मोठ्या कंपनीत कामाला आहे, हे काय इकडेच उभा आहे. आता पंकजला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस सत्या देविकाकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, ही ही या मोठ्या शिकलेल्या बबड्याची बायको, तिचं लय मोठं पार्लर आहे, त्यामुळे आज सगळे घरीच आहे, तू तुझं काम करून टाक. हे बघ, ज्या कामासाठी तू आलाय ना ते काम करूनच जायचं, माणसाने जे ठरवलं ना ते करायचंच, असा पळ काढायचा नसतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे, पण त्याच वेळेस समोरनं आजी आणि मीरा येतात. आता मात्र आजीला बघता सुजित कुमार तर घाबरतो. अरे बापरे, ही म्हातारी, या म्हातारीने मागच्या वेळेस चांगलीच जिरवली होती, बापरे खूप डेंजर म्हातारी. आता आजी लगेच सुजित कुमारजवळ येते. तेव्हा सुजित कुमार पटकन आजीच्या पाया पडतो आणि लागतो, आजी नमस्कार करतो, कशात तुम्ही, नाश्ता पाणी जेवण सगळं वेळेवर आहे ना? तेव्हा आजी मला लागते, मी सगळं वेळेवरच करते, तुझं तू बघून घे, तू कसं आहे ते तुझं बघ. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, मी एक नंबर, मी ठीक आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी तुला माहिती आहे, निरूपाकडनं हप्ता वसूल करायला आला होता हा सुजित कुमार, मग आता त्याचं काम करायला तो आला, पण तो घाबरला, त्याला ना हप्ता वसूल कसा करायचा ना हेच जमत नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, काय त्याला हप्ता वसूल करायचं जमत नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना सुजित कुमार, तुला आता आम्ही दाखवतो सत्यागिरी वापरून हप्ता वसूल कसा करायचा ते. आता निरूपाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस सत्या आता आजीला असा डोळा मारतो आणि खुणावून म्हणू लागतो, आजे दाखवायची का निरूपाला आपली सत्यागिरी? आता आजीही लगेच पदर खोचून तयार झालेली असते. सुजित कुमार तर खुश होतो, अरे बापरे, हा सत्य आणि ही म्हातारी आज आपलं काम करणार बहुतेक, असं त्यालाही वाटू लागतं. आता मीरा तर त्या दोघांकडेच बघत असते. त्याच वेळेस रियाला मात्र आनंद होतो, सत्य आणि आजीची सत्यागिरी बघून तिला मज्जा वाटते. आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, हा सुजित कुमार हप्ता मागायला आलाय आणि ही म्हातारी आणि हा सत्या त्याच्या बाजूने उभे राहिलेत, त्याला हप्ता मिळवून देत आहेत काय? मी पण बघते आता कसे मागतायत माझ्याकडे हप्ता. आता लगेच सत्या आणि आजी निरूपाजवळ येतात आणि जोरदार दिवशी टेबलवरती पाय आदळून आता वरती पाय करून उभे असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा हप्ता हप्ता हवाय मला. तेव्हा आजी म्हणू लागते, कसा कुठं कधी देणार आहे हे समज सांगायचं लगेच. तेव्हा निरूपा मात्र घाबरते, अरे बापरे, हे दोघंही माझं काही खरंच सोडणार नाही, माझी वाट लावून टाकतील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देणार आहे की हप्ता देणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, देणार आहे ना, मग कसं देणार आहे ते सांग, कोण देणार आहे, कसे एवढे पैसे देणार आहे? निरूपा पटपट बोल. तुझा हा पोरगा देणार आहे का? तो भरपूर शिकलेला आहे ना, मोठ्या कंपनीत आहे, त्याच्याकडे असतील तेवढे पैसे, चल दे पटकन. आता पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे, माझ्याकडे इथे एक फुटका रुपया नाही आणि मी कुठनं देणार आहे पैसे? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा नाही देणार का हा? मग तुझी ही बुटी पार्लरवाली सून. आता मात्र देविकाला राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बुटी पार्लरवालीच आहे ना, देणार आहे का ती? बोल पटकन, कुठनं आणणार आहे निरूपा तू पैसे? तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा सांग पटकन, आमचा वेळ व्हायला घालू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे ते देणार आहे? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, अगं द्यावेच लागतील की, देशील तू पैसे, कारण सांगलीत तुझ्या नावाचं एवढं मोठं पार्लर आहे ना. आता देविकाला धक्का बसतो, हा सत्या माझ्या पार्लरवरती काय येतोय? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे ते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, समजलं, ते पार्लर जरी तुझ्या नावाचं असेल तरी त्याची मालकीण ही तुझी सून देविका आहे ना, बरोबर आहे ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बघितलं सुजित कुमार, निरूपाच्या नावाचं सांगलीमध्ये केवढं मोठं पार्लर आहे आणि फक्त पार्लर नाही आहे, अरे असे खटाखट पैसे येतात त्या पार्लरमध्ये, इतकी कशी गर्दी असते, असं चणचण चणचण चालत असतंय धंदा, म्हणजे विचारूच नको सुजित कुमार. आता सुजित कुमार खुश होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, फक्त एवढंच नाही सुजित कुमार, अरे निस्ती त्या देविकाने अशी ओढणी जरी झटकली ना, असे कटाकट कटाकट पैसे खाली पडतात. आता सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो उगाच काहीतरी काय बोलायलेत, बाद झालं आता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू, अगं मी खोटं नाही बोलत आहे, खरंच बोलतोय. अगं एवढं मोठं ब्युटी पार्लर आहे तिचं, आमाप पैसा येतोय, खूप चालतंय ते ब्युटी पार्लर, आणि तसंही ती श्रीमंत घरची ना, मग आता तिचं एवढे पैसे चालताय तिच्याकडे म्हटल्यानंतर ती हप्ते भरूच शकते ना. आता देविकाला मात्र घाम फुटलेला असतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बोल निरूपा, तुझी ही सून हप्ते भरणार आहे की नाही? तेव्हा देविका म्हणू लागते, आई मी कसं? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, निरूपा बघ तुझी सून काय म्हणाली, अगं तू तिला एवढं कर्ज काढून पार्लर खोलून दिलं, आज तिच्याकडे एवढे पैसे येत आहेत आणि ती नकार देते की काय तुला?
निरूपा बघ बाई, तुझ्या सुना कशा आहेत. आता तुला 2 सुना आहे, त्या पण एवढ्या श्रीमंत घरच्या आहेत, एवढे पैसे कमवत आहेत, हो की नाही? मग त्यांनी हप्ता भरायलाच पाहिजे. बोल बोल, तुझी ही सून हप्ता भरणार आहे की नाही? लवकरात लवकर सांग. तेव्हा निरूपा मला लागते देणार ना, देविका हप्ता देणार. आता देविकाला तर धक्काच असतो. पंकजही आता निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा मला लागते हो हो देणार, हप्ता देणार. आता सुजित कुमारही हसू लागतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते सुजित कुमार, तू किती दिवसांची मुदत देणार आहे हप्ता घेण्यासाठी? लवकरात लवकर सांग. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो फार तर फार मी 2 दिवसांची मुदत देऊ शकतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो चालेल, 2 दिवसात पैसे हवेत हा, हप्ता वसूल झालाच पाहिजे. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते 2 दिवसात कसं देऊ शकते मी? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो निरूपा बघ तुझी सून काय बोलायली, कसे देणार आहे पैसे तुम्ही 2 दिवसात? तेव्हा निरूपा म्हणू लागते पनोती, तुला काय करायचं आहे, आम्ही कसे पैसे देऊ? देविका तिच्या बापाला फोन करेल आणि तिच्या बापाकडनं पैसे घेईल, मग तर झालं. तुला पैसे भेटण्याशी मतलब आहे ना, मग गप्प बसायचं. आता मात्र निरूपाने तर इकडे देविकाच्या बापाच्या जोरावरती सत्याला सुनावलेलं असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो खरंच निरूपा, खरंच तुझ्या सुनेचा बाप श्रीमंत घरचा आहे ना, तो देऊ शकेल एवढे पैसे? तेव्हा निरूपा म्हणू लागते देऊ शकेल म्हणजे देणारच. आता इकडे निरूपा हे जे काय बोलत असते हे ऐकून आता देविकाला मात्र घाम फुटलेला असतो. त्याच वेळेस सत्या देविकाकडे बघतो आणि चुटकी वाजवत बोट दाखवत म्हणू लागतो ए ब्युटी पार्लरवाली, 2 दिवसात मलेशियाच्या बापाला फोन फिरवायचा आणि 17 लाख रुपये मागून घ्यायच्या, 2 दिवसाची मुदत आहे. आता मात्र देविकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते ना, माझ्याकडे श्रीमंत बाप आहे, मी कुठनं एवढे पैसे आणू, आता मी काय करू, असे असंख्य प्रश्न तिच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो चालेल ना देविका, बोलशील ना तुझ्या बापाशी, आणशील ना पैसे? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते आणेल ना, आणेल. निरूपा मात्र खुश होते, कारण या कारणाने तिच्या बापाकडनं आपल्याला पैसे उकळू शकतो, तिच्या बापाकडनं नक्कीच आपल्याला पैसे भेटणार, म्हणून आता निरूपाही खुश झालेली असते. त्याच वेळेस आता मात्र पंकज देविकाकडे बघू लागतो. देविका मात्र खूपच भडकलेली असते. तेवढ्यात सत्या सुजित कुमारकडे बघतो आणि म्हणू लागतो ए सुजित कुमार, झालं ना तुझं काम? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो हो हो झालं झालं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो चल निघ मग, लगेच निघायचं. तेव्हा सुजित कुमार गुंडांना म्हणू लागतो चला चला, आता 2 दिवसांनी पैसे घ्यायलाच यायचं, असे म्हणून सुजित कुमार व त्याची गुंड तिकडनं निघालेली असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो ए देविका, लगेच बापाला फोन फिरव आणि पैसे मागवून घे, मला 2 दिवसात पैसे हवेत म्हणजे हवेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते ए सत्या, सांगितलं ना देणार म्हणजे देणार. आता मात्र लगेच देविका सत्याकडे बघू लागते आणि काही बोलणार ते सत्या म्हणू लागतो देविका अगं तू श्रीमंत बापाची पोरगी ना, अगं मग दाखव की तुझी श्रीमंती, बोलव की तुझ्या बापाकडनं 17 लाख रुपये. कसं आहे ना, तू जर एवढे पैसे निरूपाला दिले ना तर निरूपाची नंबर 1 सून तूच होशील. अगं लाडकी सून होशील. श्रीमंत सुना तिला खूप आवडतात आणि त्या खूप लाडक्या असतात हा. त्यामुळे तुला जर लाडकी एक नंबर सून व्हायचं असेल तर तुझ्या बापाकडनं तुला पैसे आणावेच लागेल. आता निरूपाच्या डोसक्यावर हे जे काही ओझं आहे ना बाई, ते फक्त तूच उतरवू शकते. त्यामुळे बघ, तुला तुझं या सासूचं ओझं उतरायचं आहे की नाही विचार कर. असे म्हणत आता देविका मात्र रागानेच पंकजला बाजूला लोटते आणि रूममध्ये निघून जाते. सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस आता सत्या निरूपाकडे बघतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं तुझं ओझं उचलणारी सून तर निघून गेली, काहीच बोलली नाही. त्याच वेळेस पंकज काही बोलणार, ते सत्या म्हणू लागते, ए बाबड्या चल निघ ना, तुझी ती बेबी गेली ना रागात निघून, मग जा तिच्या मागे मागे जा आणि समजाव तिला, निघ. आता पंकजही लगेच तिकडनं निघून जातो. त्याच वेळेस सत्या मात्र निरूपाकडे बघून जोरजोरात हसत असतो. आता इकडे देविका रूममध्ये आलेली असते खरी, पण तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. कुठनं मी 17 लाख रुपये मागू 2 दिवसात, हे कसं शक्य आहे? हा सत्या माझ्यावरती काय येतो ना तेच कळत नाही आहे मला. असे म्हणत आता देविका सारखे घरात गरके मारत असते. त्याच वेळेस तिच्या रूममध्ये निरूपा येते. आता लगेच निरूपा देविकाजवळ येऊन बसते आणि म्हणू लागते, देविका अगं झालं का तुझं तुझ्या बाबांशी बोलणं? काय म्हणाले ते, देणार आहेत का पैसे? तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मी माझ्या बाबांशी बोलतच नाही, तर एवढे पैसे कसे मागू मी त्यांना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं असं काय करते, तुझे बाबा आहे, तू जर बोलली तर ते बोलणारच ना. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो पण मी कधी त्यांच्याशी बोलत नाही आणि डायरेक्ट मी त्यांना 17 लाख रुपये कसे मागू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, पाठीमागे तुझा भाऊ नव्हता आला का? अगं तो काय बोलला होता तुला आठवतोय? अगं बाबांशी तुला भेटल्याशिवाय तुझ्याशी बोलल्याशिवाय करमत नाही, त्यांना तुझ्याशी बोलायचे. मग देविका अगं तू एक पाऊल उचल गे, जरी तुझे बाबा आजपर्यंत तुझ्याशी नाही बोलले तर तू बोल, तू त्यांच्याशी बोलली ना तर सगळं काही व्यवस्थित होईल. पण देविका काही कर पण 2 दिवसात पैसे मागव गं बाई, नाहीतर खूप मोठं अवघड होऊन जाईल. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई मी कसे एवढे पैसे मागू? अहो मी ज्यांच्याशी बोलत नाही त्यांच्याकडनं मी कसे मागणार पैसे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका तुला काहीतरी करावं लागेल बाई, मी तुझ्यासाठी एवढं समज केलं, अगं तुझं आणि पंकजचं लग्न लावून दिलं, तुझ्यासाठी पार्लर खोलून दिलं, अगं एवढं मोठं घर गहाण ठेवलं तुझ्यासाठी आणि तू माझ्यासाठी एक फोन नाही करू शकत? देविका तुला फोन करावाच लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो मला फोन करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण माझे बाबा माझ्याशी बोलत नाही, मी डायरेक्ट कसे पैसे मागणार त्यांना एवढे?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता मी तरी काय बोलू बाई, आता तू बोलतच नाही म्हटल्यावर एक काम करूया, मी बोलते, मला फोन लावून दे, मी बोलते त्यांच्याशी. आता देविकाला धक्काच बसतो, ही बाई काय बोलते, आता मी कुठनं फोन लावून देऊ आणि कुठल्या बापाला फोन लावून देऊ, असे देविका आता मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो चालेल, मी मागेल पैसे, लाव तू पटकन फोन लाव. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो अजूनपर्यंत तुम्ही माझ्या बाबांशी कधी बोललासुद्धा नाही आणि डायरेक्ट पैसे मागितल्यानंतर ते बरं दिसणार नाही, कसं वाटेल ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तुझं पण बरोबर आहे, पण देविका तू काहीही कर, हवा तेवढा वेळ घे, पण तुझ्या बाबांशी बोला, तुला 2 दिवसाचा वेळ. आता देविका तर निरूपाकडेच बघू लागते, हवा तेवढा वेळ घे पण म्हणते आणि 2च दिवसाचा मुदत आहे, हे कसं शक्य आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ काही कर, पण 2 दिवसात तू तुझ्या बाबांशी बोलून 17 लाख रुपये मागव बाई, दुसरा काहीच पर्याय नाही. असे म्हणून निरूपा आता निघून जाते. देविकाला मात्र काय करावं काही सुचत नाही. तेव्हा आता देविका विचार करत असते. तर इकडे सत्या, आजी आणि मीरा, सत्या आणि मीराच्या रूममध्ये आता विचार करत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बापच नाही आहे त्या बबड्याला, म्हणजे त्याच्या बबडीला खोटं नाटक सांगायला ती लई झोलाडबाई आहे ती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, अहो आहेत तिचे बाबा, पण ते इकडे नसतात. आजी तुम्हाला सांगते, देविकाचे बाबा मलेशिया, हाँगकाँग असे दुबई खूप लांब लांब असतात, त्यांचे हॉटेल आहेत ना, मग तिकडेच कामं चालतात त्यांची. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का? त्याचे सत्य म्हणू लागतो, आजे हिचं काय बी ऐकू नको, एक नंबरची झोलाड आहे ती पंकजची बायको, अशी ना शेंड्या लावून त्या निरूपा आणि पंकजला गोल गोल भिंगवत असते. ना ती श्रीमंत आहे ना तिच्याकडे बाप आहे, बिना बापाची दिसते मला ती. तेव्हा लगेच निरूपा कधी तिच्या बापाला भेटली का असे आजी आता सत्या आणि मीराला विचारू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे अजून तिचे बाबा कधी इकडे आलेच नाही ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं भेटलं काय, तिच्या बापाचं असं नखसुद्धा आजपर्यंत कुणी बघितलं नाही, उगाच काहीतरी बोलू नको, त्या पोरीला बापच नाही आहे, सगळं काही शेंड्या लावून फिरवते ती आणि बरोबर त्या पंकज आणि निरूपाला तिच्या तालावरती नाचवते. ना तिच्याकडे पैसा आहे ना श्रीमंत आहे ती, मला माहिती आहे ना, एक नंबरची खोटारडी ती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, गप्प बसा हो, असं कसं तुम्ही बोलू शकता तिच्याबद्दल, आहे तिचे बाबा पण तिच्याशी बोलत नाही, तिच्यावरती रुसवा धरलेला आहे त्यांनी. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो एकुलती एक पोरगी आणि बाप एवढ्या दिवस रुसलाय, धुमकेतू हे सगळं खोटं नाटक आहे, तुझ्या लक्षात कसं येत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा, आता एवढ्या मोठ्या घरची पोर आणि असं पळून जाऊन लग्न केल्यानंतर कुठलाही बाप रुसेलच ना, म्हणून नसन बोलत तिचे बाबा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, मला माहिती ना तिच्याकडे श्रीमंत बाप आहे ना तिच्याकडे एवढी प्रॉपर्टी, नाहीच आणू शकत ती पैसा.
तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, ती श्रीमंत असू नसू ते मला काय बी माहीत नाही, पण तिच्या माहेरवरनं का नाही ती एवढे पैसे? आता मात्र सत्य आणि मीरामध्येच अनबन सुरू झालेली असते. त्याच वेळेस सत्या मला लागतो, मला माहिती आहे ना, डामडामबाई आहे ती, एक नंबरची झोलाड, ती पैसे आणूच शकत नाही, कारण तिच्याकडे श्रीमंत बापच नाही आहे. तेव्हा आजी मात्र सत्या आणि मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आजी आता तुम्हीच सांगा बरं, देविकाच्या बाबांबद्दल हे चुकीचं बोलतायत की नाही? तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा तुझं बरोबर आहे. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय अगं आजी काय बोलते तू? तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ सत्य, जे चुकीचं आहे त्याला मी चुकच म्हणते आणि जे बरोबर आहे त्याला मी बरोबरच म्हणते. हे बघ, कुणाच्याही बाबांना असं नाव ठेवायचं नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतं, अगं बाई, जिथे बापच नाही आहे तिथे नाव कशाला ठेवणार आहे मी? हे बघ, तिला म्हणावं एकतर बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? देविकाच्या बाबांबद्दल असं काही बोलायचं नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धुमकेतू, कधी तू तिचा बाप बघितलाय? काळा आहे की गोरा आहे माहिती आहे तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, पण तुम्ही तिच्या बाबांना का नाव ठेवताय? असं काळं गोरं कधीही कुणाला नाव ठेवू नये. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, अगं मी नाव ठेवत नाही आहे, जे खरं आहे ना तेच सांगतोय मी. आता सत्य आणि मीरामध्येच भांडण सुरू झालेले असतात. तेव्हा आजी जोरात ओरडते आणि मला लागते, थांबा, काय पोरांसारखी भांडतायत? अरे आत्तापर्यंत तुम्हाला एव्हाना पोरगं व्हायला पाहिजे होतं आणि तुम्हीच पोरासारखं भांडतायत. आता सत्य आणि मीरा मात्र एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आजी मला लागते, मला आधी सांगा बरं, निरूपा कधी त्या देविकाच्या बापाला भेटली? तेव्हा सत्य आणि मीरा म्हणू लागतात, नाही. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मग तुम्ही कधी बघितलंय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजे अगं शक्यच नाही आहे, आजपर्यंत ती बाई फक्त शेंड्या लावत आली, एक नंबरची खोटारडी झोलाड बाई आहे ती. तेव्हा आजी म्हणू लागते, भेटला पण नाही, मग कधी तिला फोनवरती बोलताना ऐकलंय? तेव्हा सत्य म्हणू लागतं, नाही गं आजे, तिचं काही ऐकू नको, तीही कधी बोलली नाही आणि दुसऱ्यांनाही कधी बोलू दिलं नाही. कसला बापन कसली श्रीमंती, खोटं नाटक सांगते ती. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मग मीरा, अगं तू म्हणते तुझा विश्वास आहे तिच्यावरती, पण सत्याचं बोलणं मला खरं वाटते. तिचा बाप आजपर्यंत कधी इकडे आला नाही, कधी फोनवर बोलला नाही, याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आहेच आजे गडबड. अगं त्या देविकाचा चेहरा बघितलं बापाचा विषय काढल्यावरती कसा होतो ते, मी लय वेळा बघितलंय तिला. बापाचं नाव घेतलं की तिचा चेहरा पडतो, म्हणजे नक्कीच ही बाई आपल्यापासून खूप मोठं काहीतरी लपवते आणि ते आपल्याला शोधून काढायचंच. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, येणार समद सत्य बाहेर येणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण कसं आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, आता बघू, आता जर तिला खरंच बाप असेल आणि जरी तो आपल्या मुलीशी बोलत नसेल तरी देविका आपल्या बापाला फोन लावणार आणि पैसे मागवणार, आणि जर खरंच तिच्या बापाकडे एवढी मलेशियाला श्रीमंती असेल तर मग तिचा बाप एवढ्या श्रीमंतीतून 17 लाख रुपये सहज देऊ शकतो की मुलीला.
आणि मग जर देविकाने 2 दिवसात पैसे आणले तर समजायचं खरंच तिच्याकडे श्रीमंत बाप आहे, आणि जर नाही आणले तर आपण समजून घ्यायचं ही आपल्याशी खोटं बोलते, ना हिच्याकडे बाप आहे ना कसली श्रीमंती. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजे आता बघस 2 दिवसात नाही या बबड्याच्या बबडीचा पर्दाफाश केला ना तर नावाचा सत्या नाही. आता बघच इथं सत्य कसं सगळ्यांसमोर आणतो, असं आता सत्याने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता संध्याकाळ झालेली असते तरीही मीरा किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात आजी येते आणि मला लागते, काय गं मीरा, अगं काय चालू आहे तुझं? अगं एवढी रात्र झाली तरी तू काम करायली, अगं बाकीचे सगळेजण झोपलेत की. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो सगळेजण दमून येतात ना, ते बाहेर पैसे कमवतात, काम करतात, माझं काय, मी आपलं घरातच काम करत असते. सत्याला मात्र वाईट वाटतं. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मग मीरा तू पण कर की बाहेर काम, म्हणजे तुझ्याकडेही 4 पैसे येतील. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कसं करणार आजे, अगं काम मिळणं खूप कठीण आहे आता. तेव्हा आजी म्हणू लागते, मी देते की काम, अगं उद्या आमची म्हातारी टीम ना बाहेर फिरायला चालली, सत्या तू येणार ना आम्हाला घेऊन? तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल मी येईल की. तेव्हा आजी म्हणू लागते, पण त्यातली एक माझी मैत्रीण ती इथेच थांबणार आहे, तिच्या नातवाच्या बारशाचा कार्यक्रम आहे ना, मग मी तिला सांगते की ती फुलांची सगळी सजावटीची ऑर्डर माझ्या नातसुनेला दे, मग तर करशील ना मीरा तू ते काम? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चालेल मी करेल आजी ती ऑर्डर पूर्ण. तेव्हा लगेच आता हे सगळं आजी सत्या आणि मीराचं बोलणं निरूपाने ऐकलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे उद्या ह्या सांगलीत हा सत्य आणि ही म्हातारी नसणार, घरी असणार ती फक्त ही फुलवाली. मग मी पण बघते ही फुलवाली ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी कशी बाहेर जाते, नाही तिची ऑर्डर कॅन्सल केली ना तर नावाची निरूपा नाही, असे आता निरूपाने ठरवलेलं असतं. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.